आणि त्या एकशे सोळा गाथेमध्ये काय चाललं होतं की अशा रीतीने नय सप्तभंगीचं व्याख्यान करण्याच्या अपेक्षेने आठवं स्थळ समाप्त झालं.
एकशे सोळा.
आता नय सप्तभंगी आणि प्रमाण सप्तभंगीचं आपल्याला स्वरूप माहीत आहे. नय सप्तभंगी म्हणजे एका धर्मातनं जे वर्णन केलं जातं ते झालं नय सप्तभंगी. आणि अखंड ध्रुव धर्मांचा पिंड जर ग्रहण केला तर त्याला म्हणायचं प्रमाण सप्तभंगी.
प्रमाण.
तर नय सप्तभंगी आणि प्रमाण सप्तभंगी हे जर आपल्याला समजले तरच आपण काय करू शकतो, वस्तूचं स्वरूप माहिती करून घेऊ शकतो. जीवामध्ये ज्ञान आहे असं म्हणलं तर कोणती सप्तभंगी झाली?
नाही सर.
नाही सप्त. आणि ज्ञानच आहे फक्त म्हटलं तर जीवामध्ये ज्ञानच आहे तर ते नय सप्तभंगीचा तो आभास झाला.
नाही.
म्हणजे त्यातनं लक्षात काय घ्यायचं आहे की जेव्हा आपण एका धर्माच्या मुख्यतेने तेवढा धर्म
आणि प्रमाण सप्तभंगीचं काय वाक्य? प्रमाण सप्तभंगीचं काय वाक्य मग?
जीवामध्ये अनंत गुणांचा पिंड आहे, ज्ञानवान ध्रुववान हे सगळं प्रमाण सप्तभंगी, अभेदवृत्ती अभेदोपचार हे सगळं प्रमाण सप्तभंगीचे उदाहरण आहे.
ज्ञानासाठी. आता स्यात अस्ति आणि स्यात अस्ति एव लावतो की आपण.
तेच की मग स्यात अस्ति म्हटलं तर प्रमाण सप्तभंगी झाली, आणि अस्ति एव एवकार लावला की तिथं नाही सप्तभंगी झाली.
अस्ति एव म्हणलं मग ज्ञानच आहे म्हणल्यावर नाही सप्तभंगी का नाही?
ज्ञानच आहे असं जर म्हटलं तर फक्त आता अभिप्राय काय आहे, ज्ञानच आहे म्हणताना एक ज्ञानगुणच घेतला फक्त तर ते नाही सप्तभंगी होऊ शकत नाही. आणि एक एका गुणातनं एक गुण सांगितला तर ते मग नाही सप्तभंगी होऊ शकते. म्हणजे जशी सांगणाऱ्याची विवक्षा असेल तसंच लक्षात घ्यायचं आहे. म्हणून प्रमाण सप्तभंगीतनं काय घेतलं की अखंड वस्तू घेतली आणि नाही सप्तभंगीतनं एका धर्मातनं एक धर्मच घेतला. कुठपर्यंत झालं होतं आपण आता हे
जयसेनाचार्यांचीच ते उत्थानिक आहे ते वाचतो आम्ही राहिलं पुढचं वाचतो.
सुरू करायचे
अर्धी टीका झाल्यावर आहे तद्यथा.
ते नीट नाही बसलं. हां, तद्यथा
अथ नरनारकादिपर्यायाः कर्माधीनत्वेन विनश्वरत्वात् इति शुद्धनिश्चयनयेन जीवस्वरूपं न भवति इति भेदभावनां कथयति.
तर आता काय घेतलं? अथ म्हणजे प्रारंभ, अथ म्हणजे नंतर, अथ म्हणजे अनुभूतीचा वाचक आणि अथ मंगलवाची. आणि अथवर कुंदकुंद आचार्य सहा महिने सांगत होते. तर तिथं काय सांगतात आता? अथ म्हणजे की नंतर नरनारकादी पर्याय कर्माधीनपणाने विनश्वर असल्यामुळे, म्हणजे नष्ट होणारे असल्यामुळे, अशा रीतीने शुद्ध निश्चय नयाने जीवाचं स्वरूप नाहीत अशा रीतीने भेदभावना सांगतात. म्हणजे नरनारकादी अवस्था हे सगळ्या कशा आहेत? कर्माच्या उदयाचं निमित्त असताना होतात, म्हणून त्यांना कर्माधीन म्हटलं. आणि अशा रीतीने त्या विनश्वर म्हणजे विशेष रूपाने नष्ट होणारे आहेत. आणि असं विशेष रूपाने नष्ट होणारे असल्यामुळे त्या शुद्ध निश्चयनयाने जीवाचं स्वरूप नाहीत. नरनरकादी अवस्थेला जर जीवाचं स्वरूप म्हटलं तर काय होईल? मग तो ते जीवाचं स्वरूप कायम राहायला पाहिजे, पण असं तर राहत नाही.
त्या पर्यायाबरोबर जीव पण नष्ट व्हायला पाहिजे. पर्याय नष्ट झाले तर जीव पण नष्ट होणार.
परंतु आता इथं सांगायची मुख्यता काय आहे की त्या सगळ्या कर्माच्या निमित्तात होणाऱ्या अवस्था विनश्वर नष्ट होणाऱ्या असल्यामुळे शुद्ध निश्चयनाने जीवाचं स्वरूप नाहीत असं भेदभावना सांगतात. टंकोत्कीर्ण न्यायक एक स्वभाव.
एक स्वभाव परमात्मद्रव्यवत संसारे.
वत.
बरोबर आहे.
द्रव्य कुठं आहे?
द्रव्यवत.
द्रव्यवत.
वत म्हटलं का? परत एकदा वाचा. टंकोत्कीर्ण
टंकोत्कीर्ण न्यायक एक स्वभाव परमात्म द्रव्यवत द्रव्यवत
द्रव्यवत
संसार.
संसारे मनुष्यादिपर्यायेषु मध्ये सर्वदा एव एषः एकरूपः एव नित्यः कः अपि नास्ति.
संसारे एकः एकरूपः एव नित्यः कः अपि नास्ति. कुठं थांबायचं तिथं थांबायला पाहिजे.
हं.
टंकोत्कीर्ण न्यायक एक स्वभाव परमात्म द्रव्याप्रमाणे संसारामध्ये मनुष्यादी पर्यायामध्ये सर्वथा
सर्वदाच.
सर्वदाच एक हा एकरूप असा काय आहे?
एकरूपच आहे.
एकरूपच आहे, नित्य कोणी देखील नाही. ते दोन दोन्ही पण सांगायचं आहे, आहे म्हणायचं नाही तिथं. मग कसं घेतलं आता की टंकोत्कीर्ण न्यायक एक स्वभाव परमात्म द्रव्याप्रमाणे संसारामध्ये मनुष्यादी पर्यायामध्ये सर्वदाच सदैवच हा एकरूप नित्य एकरूपच नित्य कोणी देखील नाही.
स्वभाव.
म्हणजे तिथं सांगायचं आहे की मनुष्यादी पर्याय हे कशा न्यायाने सांगितले आहेत?
परिवर्तन बदलणारे.
व्यवहार न्यायाने सांगितले आहेत. बदलणाऱ्या अवस्था आहेत आणि त्या अवस्था ज्या बदलत आहेत तर त्या शाश्वत राहणाऱ्या नाहीत.
तरीही
तर्हि मनुष्यादिपर्यायनिर्वर्तिका संसारक्रिया
मनुष्यादी पर्याय निर्वर्तिका संसार क्रिया
संसारक्रिया सः अपि
हम्म.
सापी
सा अपि न भविष्यति।
ते सावर अनुसार पडलाय तर नको आहे.
हम्म.
तर आता इथं काय सांगितलं, तर इथं सांगितलं पुढे पूजा, तर
मनुष्यादी पर्यायाने रचलेलं आहे.
तरी तर मनुष्यादी पर्यायाला रचणारा संसार क्रिया ती देखील न भविष्यती होत नाही. म्हणजे ह्यातनं काय लक्षात घ्यायचं आहे की मनुष्यादी पर्यायाला रचणारी संसाराची क्रिया ती देखील नाही, म्हणजे आपल्यामध्ये ती शाश्वत नाही. म्हणजे आपला स्वभाव कसा आहे, ज्ञानदर्शन स्वभाव शाश्वत आहे आणि ज्ञानदर्शन स्वभाव शाश्वत जाणला तर आपण ह्या मनुष्यादी क्रियाला आपलं स्वरूप समजणार नाही.
नाही, मागच्या वाक्याशी काय लावलं नाही कळलं. मागच्या वाक्यात सांगितलं परमात्मा द्रव्याप्रमाणे संसारामध्ये मनुष्यादी पर्याय नित्य नाही आहेत.
एक नाही, नित्य नाही.
हम्म. तर
तर मनुष्यादी पर्यायाला रचणारी संसार क्रिया ती देखील एक नाही, नित्य नाही,
ती देखील भविष्यामध्ये.
ती देखील नाही होणार असं.
होणार नाही. पण ती देखील एक रूपाने किंवा नित्य रूपाने होणार नाही. म्हणजे ती सुद्धा कशी आहे, अनित्य आहे, अनेक रूप आहे.
हम्म.
न नास्ति क्रिया मिथ्यात्व रागादि परिणती परिणतिः संसारः कर्मः इति या कर्म इति यावत् इति पर्यायनामचतुष्टयरूपा क्रियाः।
परिणती ही कर्म इति चतुष्टय रूपा क्रिया अस्ति एव. नंतर काय सांगितलं, न नास्ति क्रिया, क्रिया नाही.
हम्म.
कोणती क्रिया नाही तर मिथ्यात्व रागादी परिणतीची जी संसाराची कर्म क्रिया म्हणा किंवा कर्म इति यावत, म्हणजे ते दोन्ही एकार्थवाचीच घेतले.
क्रिया हम्म. संसार क्रिया नाही आहे.
तर अशी जी मिथ्यात्व रागादी परिणती संसाराचं कर्म किंवा जी क्रिया सांगितली मनुष्यादीची, तर ती मनुष्याची क्रिया मिथ्यात्व रागादी परिणती रूप संसार कर्म असं जे आहे तर ते कसं आहे की
न अस्ति
पर्याय नामचतुष्टय रूपा, पर्याय नावाचं चतुष्टय रूप क्रिया नाही.
आत्मचतुर
न अस्ति एव लावायचं का? पहिलं न काय केलं?
कुठं न आहे
पहिलं आहे सुरुवातीला न नास्ति क्रिया.
सुरुवातीचं.
लावलं की ती क्रिया मिथ्यात्व रागादी परिणती संसार म्हणजे कर्म इति यावत अशा रीतीने पर्याय नावाचं चतुष्टय रूप क्रिया न असती एव, नाहीच. म्हणजे ती शाश्वत नाही, एक नाही. म्हणजे यातनं लक्षात घ्यायचं आहे आपण जितक्या ह्या सगळ्या मनुष्याला उत्पन्न करणाऱ्या क्रिया करतो तर त्या सगळ्या क्रिया कशा आहेत, शाश्वत नाहीत, क्षणिक आहेत. त्याच्यानंतर काय सांगितलं की ह्या सगळ्या क्रिया एक रूप पण नाहीत, अनेक रूप आहेत. म्हणजे यांना लक्षात काय घ्यायचं आहे की ह्या सगळ्या क्रिया करत असताना किंवा हे सगळं आपण विभाव परिणती करत असताना ते एक रूप नाहीत आणि काय सांगितलं, एक रूप नाहीत आणि
नित्य नाही.
नित्य नाहीत. मग हे जर <clears throat> आपल्याला समजलं तर विभाव परिणतीच्या नादी लागणार नाही. किती आपण विभावाच्या नादी लागत असतो, सारखं आपल्याला वाटतं जे जे सगळे विकृत भाव आहेत ते करावेत. किती प्रत्येक क्षणाक्षणाला होत असतात. गाठोडं गेलं म्हटल्यावर काय वाटलं? गाठोडं म्हणजे बॅग गेली म्हटल्यावर काय वाटलं?
आपण कुणाचं तरी पूर्वी घेतलं.
हां, आत्ता इथं बसून म्हणतो तिथं काय वाटलं?
नाही, मागं असा प्रसंग झाला होता कुणाच्या बाबतीत, तेव्हा चिंतन झालं होतं.
हं?
मागं एकदा असं कुणाचं तरी ऐकलं होतं ना, तेव्हा चिंतन झालं होतं की आपण कुणाचं तरी केलं असेल, त्यामुळे त्यावेळेस लगेच असं तिथंच बसून लगेच प्रतिक्रमण केलं.
ते झालं की, पण आपल्याला थोडं वाईट वाटलं की नाही किंचित? चांगल्या चांगल्या साड्या होत्या, चांगले चांगले शर्ट होते, सगळे गेले.
नवीन ड्रेस आणलेला ठेवलेला आणि तेच गेला.
काही ड्रेस घातले असतील, काही न घातले असतील, सगळे गेले. म्हणून थोडं थोडं वाईट वाटणार की नाही आपल्याला?
वाटलं की.
संजय तरी मौनच घेतलं, कायच बोलायला. वाटलं तर वाटलं म्हणायचं, नाही वाटलं तर नाही वाटलं. मग का वाईट वाटतं? तर आपण त्यामध्ये एकत्व बुद्धी करतो. म्हणून ते माझं नाहीच हे जर आपल्याला समजलं तर आपल्याला तिथं वाईट वाटण्याचा प्रसंग येत नाही. मग आपण इथं जाताना हा घालत होतो, म्हणजे मंदिरात जाताना हा घालत होतो, तो आता नाही आहे, तो आता नाही आहे, असं प्रत्येक वेळेस आपण उलट त्याची आठवण करून काय करत राहतो की आकुलता व्याकुलता करतो. पण माझ्या ध्रुव स्वभावात हे कपडे लत्ते नाहीतच. आणि आपण कुणाचं तरी असं चोरलं होतं भरपूर द्रव्य, त्यामुळं आपलं गेलं. हे जर आपण समजलं तर आपल्याला वाईट वाटायचं काम नाही आहे. आणि किती आपल्याला अनादिकालापासून असं किती तर आपलं गेलं आहे. आत्ता ह्या भावातनं आपण दुसऱ्या भावात गेलो तर इथलं सगळं सोडूनच जातो की नाही? मग ते तर आपल्याबरोबर येतं आहे का? तेव्हा आपण काय रडत बसतो का जाताना? काहीच नाही आहे. उलट त्याची योग्यता, आपली योग्यता स्वभावात राहण्याची आणि त्या कपड्याला त्याची योग्यता त्याची त्याच्यामध्ये राहण्याची आहे. हे जर आपल्याला समजलं तर तिथं कुठला गुण समजला?
अस्तित्व गुण,
हं?
अस्तित्व गुण आपला
अस्तित्वामध्ये आहेपणा झाला, पण आता त्याची क्रिया त्याच्यामध्ये, माझी क्रिया माझ्यामध्ये आहे.
वस्तू.
हं?
अगुर लघुत्वामुळे त्याची त्याच्यामध्ये
अगुर लघुत्वाने फक्त एक दुसऱ्याचं होत नाही. अगुर लघुत्व गुण वॉचमनचं काम करतो.
वस्तुत्व गुण ज्याच्या त्याच्यात.
वस्तुत्व गुणाने सांगितलं, बरोबर आहे की वस्तुत्व गुणाने सांगितलं ज्याची त्याची अर्थक्रिया ज्याच्या त्याच्यामध्ये होत आहे त्यापासून आपण भिन्न आहे. म्हणून कपड्याची अर्थक्रिया कपड्यामध्ये, आपली अर्थक्रिया आपल्यामध्ये. मग मागं घटलं होतं, बाहेर चप्पल ठेवली आणि आपण आत येऊन बसलो आणि आपल्याला वाटतंय की सारखं इथून चप्पल जातात, मग माझी पण गेली तर, मग तेवढ्यात काय केलं, वस्तुत्व गुण समजला की त्या चपलीची अर्थक्रिया त्याची त्याच्यामध्ये, माझी अर्थक्रिया माझ्यामध्ये आहे. आणि हे जर आपल्याला समजलं तर आपण आकुलता व्याकुलता करणार नाहीच. म्हणून जितकं आपण आकुलता व्याकुलता करतो तितकं आपल्याला काय आहे, दुःख आहे. आणि जितकं आपण स्वभावाला जाणतो तितकं ही सगळी आकुलता व्याकुलता काय झाली, संपली. कोण मागं बोलतंय का? इथं प्रवचन करायला कोण बोलतंय?
नाही, कोण नाही.
आहे काहीतरी आवाज चालू आहे.
नाही.
म्हणून आपल्याला आपलं ज्ञानदर्शन स्वरूप समजलं तर ही सगळी खोटी आकुलता आपली काय झाली, संपली. आणि जर आपण आपला ज्ञानदर्शन स्वभाव जाणून प्रत्येक क्षणी माझ्या अनंत गुणांची इस्टेट माझ्यामध्ये आहे आणि ती इस्टेट कुणीसुद्धा बाहेर काढू शकत नाही, नेऊ शकत नाही. आणि माझं हे अनंत गुणांचं वैभव मी माझ्यामध्ये काय करू शकतो, भोगू शकतो. मला परद्रव्याची या परकणाची गरजच नाही. असं जर आपण स्वतःचं स्वतःमध्ये जाणू लागलो स्वरूप, तर तिथं ही मिथ्यात्व रागादी परिणतिरूप क्रिया किंवा मनुष्यादी पर्यायाला रचणारी क्रिया ती सगळी कशी आहे, क्षणिक आहे. आणि ती जी क्षणिक क्रिया आहे त्यापासून माझा आत्मस्वभाव अत्यंत भिन्न आहे. हे जर आपण जाणलं तर आपण प्रत्येक क्षणी निराकुलतेचं जीवन जगू शकतो. आणि जर हे आपण जाणलं नाही तर प्रत्येक क्षणी काय होत आहे, आकुलता व्याकुलता होत राहते. आणि त्या आकुलता व्याकुलतेने परत नवीन पर्याय बांधणार. म्हणजे काय चाललंय, साखळी चालली आहे. हे आता विकारी भाव केले, नवीन पर्याय आली, नवीन पर्याय आली की परत विकारी भाव करतो, परत नवीन पर्याय आली. म्हणून हे माझ्या आत्मस्वरूपामध्ये विकारी भाव पण नाहीत आणि मनुष्यादी पर्यायसुद्धा नाहीत. हे जर आम्हाला लक्षात आलं तर आम्ही सारखं स्वतःच्या स्वरूपाचं वेदन करून अतिंद्रिय आनंदाला प्राप्त होऊ शकतो. आणि जितका आतला आनंद भोगतो तितकं आपलं जीवन काय आहे, धर्ममय झालं. म्हणून धर्म जे धर्म is equal to काय सांगितलं, अतिंद्रिय आनंदाने जगण्याची कला. आणि ते सोडून बाहेरच्या सगळ्या संसारातल्या न कला, कला नसलेल्या नकला. आणि ह्या अशा नकलांमध्ये अडकून आम्ही काय केले, अनेक भव वाया घालवलेत. म्हणून पुढे एकशे अठरा गाथेमध्ये काय सांगणार, की एकशे अठरा गाथेमध्ये सांगणार की जसं ते पाणी पावसाचं जर समजा आंब्याच्या वनात पडलं तर ते सगळं गोड रूपाने परिवर्तित झालं, तेच लिंबाच्या ह्याला पडलं तर आंबट रूपाने पर परिवर्तित झाला. मग तसं आमचा ज्ञानदर्शन स्वभाव काय आहे? ज्ञानदर्शन स्वभाव आम्ही जाणला तर तिथं आम्ही त्या स्वभावाचा अभिभव होत नाही. कुठला शब्द आहे गाथेमध्ये? पर स्वभावाचा तिरस्कार होत नाही. आणि असं आमच्या स्वभावाला आम्ही जाणलं तर आम्ही तिरस्कृत होणार नाही. म्हणजे आमचा अनंत गुणांचा पिंड भगवान आत्मा आमच्यामध्ये सदैव आहेच आणि त्या भगवान आत्म्याला आम्ही जाणू लागलो तर आमचा तिरस्कार आम्ही संपवला. आणि जोपर्यंत आम्ही स्वतःला जाणत नाही तोपर्यंत आम्ही स्वतःचा काय करतो? तिरस्कार. बाहेर आपल्याला वाटतंय आपण एखाद्याचा तिरस्कार केला, तिरस्कार दुसऱ्याचा होत नाही, त्यात स्वतःचाच काय होतो, त्यात तिरस्कार होतो. म्हणून मी माझ्या ज्ञानदर्शन स्वरूपाला जाणलं तर हा माझा तिरस्कार सहजच काय झाला, संपला. म्हणून मला प्रत्येक क्षणी मी भगवान आत्मा आहे, मला परद्रव्याच्या परकणाची गरजच नाही. आणि असं आपण आपल्या स्वभावाचा, आत्मस्वभावाचा बहुमान केला तर तिथं मोक्ष मार्गस्थ झालो. आणि आत्मस्वरूपाचा बहुमान केला नाही तर आम्ही मोक्ष मार्गस्थ होऊ शकत नाही. म्हणून इतका बहुमान यायला पाहिजे, इतका बहुमान यायला पाहिजे आपल्या आत्मस्वरूपाचा की मी भगवान आत्मा आहे, मला परद्रव्याच्या परकणाची गरजच नाही. आणि इतका आपल्याला बहुमान आला तर बाहेरचे सगळे विभाव भाव संपले. यदि विभाव गैर नहीं लगता तो समझो अभी खैर नहीं. जर विभाव भाव आम्हाला चुकीचे तसं वाटलं नाही तर आत्ता आपल्याला खैर नाही म्हणतात, म्हणजे अजून आपलं जीवन बदलणार नाही, वायात चाललंय. म्हणून जितकं आम्ही ह्या विभावाच्या सापळ्यात अडकतो तितकं आम्हाला अशांतीच अशांती आहे. म्हणून आम्हाला हे विभाव जर चुकीचे आहेत असं वाटलं तर आम्ही त्या विभावाचं प्रतिक्रमण, पश्चाताप करू शकतो. बघा, आम्ही कधी क्रोध करतो, कधी मान करतो, कधी मायाचार करतो, कधी लोभ करतो, कधी दुसऱ्यावर काय करतो, अशांती करतो, तिरस्कार करतो. तर हे सगळे माझे औदयिक भाव चुकीचे आहेत. आणि जर हे औदयिक भाव मी करून त्यात आनंद मानला तर त्यात आनंद मानला तर मी कधीच सुटणार नाही आहे. म्हणून मला आपली बघा चूक नसली तरीसुद्धा आपण चुकलं म्हटलं तर आपण काय झाला, आपल्याला ह्या स्वभावाचा बहुमान पर्यायात प्रगट झाला, म्हणजे आपली सरळता प्रगट झाली.
आणि आपण चुकलं असताना सुद्धा चुकलं म्हणत नसतो तर काय झालं मग की तिथं आपली परत विकृती सुरू झाली. ह्या आम्हा गृहस्थ अवस्थेत असताना एक पत्र दिलं होतं त्यांच्याकडं, महाराजजींना द्या म्हणून. आणि महाराजजींना द्या म्हणून दिलं आणि तिथं गेलं तर ते पत्र काय होतं, कुणाकुणाच्या हातातनं गेलं आणि ते पाकिट फाटलेलं होतं. आणि महाराजांना वाटलं की ह्यांनीच फाटलं आहे म्हणून खूप त्यांना रागवलं. काही नाही, त्या खाली फक्त मान घालून बसल्या, काही बोलल्या नाहीत, काही नाहीत, आणि फक्त निघून आल्यावर मला सांगितलं असं झालं. पण वास्तविक पाहता एक दुसरे एक व्यक्ती होते, त्यांना दिलं होतं आधी त्या म्हणून. मग त्यांना काहीतरी उत्सुकता वाटली असेल म्हणून त्यांनी ते वाचलं असेल. आणि मग इथं त्यांना त्यांची चूक नसताना असं चूक म्हटलं तरीसुद्धा त्यांनी काय केलं, तिथं प्रतिकार केला नाही. आपण असतो तर मी कशाला फाडतो, मला काय एवढं कळत नाही का, ना असं तसं किती आपण बोललो असतो, परंतु तिथं त्यांना चुकलं म्हटलं तरीसुद्धा त्यांनी काही चूक आहे असं म्हटलं नाही, समर्थन पण केलं नाही आपल्या स्वतःच्या क्रियेचं की मी असं करणारा नाही वगैरे काही नाही. मग बघा आपल्याला हे शिकायला मिळतंय की चुकल्यावर तर आपण चूक म्हणलं तर आपण सरळ आहोत, आणि जर आपण प्रत्येक ह्याच्यामध्ये काय करू लागलो, वक्रता करू लागलो तर आपण सरळतेला प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला यातनं लक्षात घ्यायचं आहे की आजपर्यंत आम्ही आमच्या आत्मस्वरूपाला जाणलं नाही, हाच आम्ही स्वतःचा काय केला आहे, तिरस्कार केला आहे. आणि जर आम्ही आत्मस्वरूपाला जाणलं तर हा आमचा तिरस्कार सहजच संपला. म्हणून प्रत्येक क्षणी आपण काय आहे, आत्मस्वरूपाचं वेदन करायचं आहे. म्हणून आपल्याला आत्मस्वरूपाची रुची लागली तर आपल्या जीवनात धर्म सुरू झाला, आणि आत्मस्वरूपाची रुची झाली नाही तर धर्म पण आपल्या जीवनात सुरू झाला नाही. मग महाराजजींना एवढं ते डॉक्टर होते तरीसुद्धा त्यांना जेव्हा हा जिनधर्म वस्तुनिष्ठ विज्ञान रूपाने आहे समजलं की लगेच त्यांनी त्याचा स्वीकार केला आणि त्या बाहेरच्या सगळ्या डॉक्टर डॉक्टरकीचा पैसे मिळवण्याचा मोह सहज सुटला. आणि इतकं त्यांनी स्वतःच्या स्वरूपामध्ये काय केलं की स्वतःला जाणण्यामध्येच पुरुषार्थ केला आणि त्यांचं जीवन त्यांनी जेवढं होतं तेवढं सफलतेला प्राप्त केलं. आपल्याला माहीत आहे का आपलं जीवन अजून किती दहा वर्ष आहे की वीस वर्ष आहे, किती काय माहीत आहे का? किती आपलं क्षणिक आहे. फक्त मान हलवायची नाही आता राहिलेलं जीवन हितच आपल्याला काय करायचं आहे, धर्मामध्येच लावायचं आहे. संयमी ऐकवलं का? सगळे बाहेर वाहवत चालले, दोन संयमी येतात. तर आता आम्हाला राहिलेलं जीवन आमच्यासाठीच वाया घालवायचं आहे. आपल्याला वाटतं आता लग्न केलं तर काय उपयोग आहे, का तुमच्याकडचे किती तीर्थंकर आहेत आणि आमच्याकडचे किती तीर्थंकर आहेत. पाच तीर्थंकरांनी बालब्रह्मचारी होते आणि बाकीचे एकोणीस तुमच्या साईडचे होते. मग त्यांनी लग्न करून सुद्धा त्यातनं ते सुटले की नाही? सुटले. मग आम्ही सुद्धा त्यात पडलो म्हणून त्यातच खितपत पडलं पाहिजे असं काही नाही. तर आम्हाला आत्ता सुद्धा काय करता येत आहे? आत्मकल्याण करता येत आहे, पण आम्ही त्या दृष्टीने विचार करत नाही. म्हणून एक पहिला विचार काय करायचा, मोक्षाला जाईपर्यंत अघोर ब्रह्मचर्य, नुसतं आता ब्रह्मचर्य नाही, धौलाकरांनी काय सांगितलं आहे, अघोर ब्रह्मचर्य म्हणजे महाभयानक ब्रह्मचर्य पाळतो, म्हणजे कुठंच त्यात दोष लावणार नाही. दुसरी गोष्ट आत्मध्यानच करतो. तिसरी गोष्ट
मुनीच
मुनीच होणार आणि दानास पात्र राहणार. आणि असं जर आपण आपल्या स्वरूपाची रुची केली तर आपल्याला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. आणि स्वरूपाची रुची केली नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. आणि बघा किती सगळं संसारातलं क्षणिक असतं की आत्ता क्षणिक असलेल्या संयोगामध्ये आपण अडकून पडतो. म्हणून संयोग है सर्वत्र पर साथी नाही संसार में. हा सगळा संयोग आहे, पण साथी आहे का कोणी आपलं? आपलं कोणी साथी सोबती नाही. म्हणून ह्या क्षणिक संयोगामध्ये अडकतो आणि त्यामध्येच आपण मोहरागद्वेष करतो. मग हे इष्ट आहेत, हे अनिष्ट आहेत, काय कोण इष्ट आहे आणि कोण अनिष्ट आहे, कोणच इष्ट अनिष्ट नाही. आपल्याला कोणी जर आपल्या मनाच्या विरुद्ध वागलं की अनिष्ट वाटतं आणि कोणी मनासारखं वागलं की इष्ट वाटतं. कोण इष्ट अनिष्ट नाही आहे. बाहेरचा सगळा हा संयोग काय आहे की क्षणिक आहे. हे जर समजलं तर आम्ही ह्या क्षणिक विकारी भावांमध्ये अडकणार नाही. म्हणून मी माझा ज्ञानानंद स्वभावी आहे असं आम्ही जाणलं तर आम्हाला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. आणि ज्ञानानंद स्वभावाला जाणलं नाही तर आम्हाला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. म्हणून आपल्याला उलट काय असते, ती सासू काय म्हणते, तू खूप रत्न आहेस, लाखात एक आहेस. आणि ती सून तर कशी असते, काय ते कुठला कोर्स, होम सायन्सचा कोर्स शिकलेली असते. आणि ती लग्नच होऊन आल्यावर लगेच सासूबाईंना म्हणते, माझा पहिला नंबर आला असला तरी मला कधी करायची सवय नाही, ते स्वयंपाकघर आणि तुम्ही बघा, मला मंडळात वगैरे जायचं असतं. झालं, पहिल्या दिवसापासूनच काहीच ती करायला तयार नाही. परत मूल जन्माला आल्यावर काय म्हणते की मला काही हे सांभाळायचं माहीत नाही आहे, ते तुम्हीच सांभाळायचं. आणि ती सासू इतकी चांगली असते की ती म्हणते ठीक आहे, ती अगदी मुलीसारखं तिला सांभाळत असते. आणि मग झालं, एक दिवस तिची आई भेटायला आली, कुणाची, सुनेची. आणि ती सुनेची आई आली तर ती सासू काय म्हणते, ही लाखात एक मिळाली मला.
रत्न आहे. आणि हे ती मोलकरीण ऐकत असते आणि ती म्हणते काय माणूस आहे, आता उलट सांगून तिला नीट सुधारायला पाहिजे का लाखात काय लाखात ते काय रत्न आहे म्हणत बसते. आणि मग ती जरासं सासू इकडं तिकडं गेल्यावर त्या म्हणते आईला, या इकडं म्हणते मी सांगते तुम्हाला, तुमची पोरगी काहीच काम करत नाही, पोराला पण सांभाळत नाही, आणि सगळं काय चाललंय सासूच्या जीवावर चाललंय. सासूच्या भावाला बरं नाही तरी आत्ताच फोन आला तरी ती काय म्हणते, मी आले तरी उभ्या उभ्या येऊन भेटणार आहे, मला येऊ शकत नाही, राहायला वेळ नाही आहे. आणि असं सगळं आता ही चर्चा कोण ऐकते ती सून. आणि ती म्हणते ह्या मोलकरीणला सुद्धा कळतंय कसं वागायचं आणि मला कळत नाही आहे. आणि म्हणून तिला इतका पश्चाताप झाला की ती म्हणते सासूबाईंना जाऊन तुम्ही जावा, आज चार दिवस राहावा तिकडं, मी सगळं सांभाळते. आणि त्या दिवसापासनं तिच्यात काय झाला बदल. मग आपण सुद्धा आपल्यावर म्हणजे काय नाव आहे गोष्टीचं, परीक्षा सासूची. सासूची काय झाली परीक्षा, त्यात सासू पास झाली का सून पास झाली? सासू पास झाली. म्हणून ह्यातनं लक्षात घ्यायचं आहे, आम्ही सुद्धा असे खोट्या औदैक भाव करतो आणि दुर्दशेला प्राप्त होतो. आणि तेच मी न्याय काय न्याय काय जाणलं तरीही आमची दुर्दशा आत्ताच संपते, वेगळा क्षण नाही.